हाय फ्रेंड्स, आज एक नवीन आपण रेसिपी ट्राय करणार आहोत, मासवडी. तर त्याच्यासाठी आपण तेल घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे आपण किसून 2 चम्मच. त्याच्यानंतर आपण तीळ घेतली आहे 1.5 चम्मच, खसखस घेतली आपण 2 चम्मच, शेंगदाण्याचं कूट आहे ते घेतले आपण 2 चम्मच, धने घेतले आपण 2 चम्मच, थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण वरतून आणि सगळं व्यवस्थित खरपूस असं परतवून घेऊया आपण, त्याचा रंग चेंज होईपर्यंत. रंग ऑलमोस्ट चेंज झाला आहे. आपण आता हे मिश्रण सगळं थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून वाटून घेऊया. मासवडी म्हणजे माशाच्या आकाराची वडी. मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आपण. आता हे आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. काढून झाल्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकूया थोडी, थोडं लाल तिखट टाकूया आणि गरम मसाला टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊया. आता हे बाजूला ठेवूया. आपण आता मासवडीचं वरचं कवर बनवायला घेऊया. त्याच्यासाठी तेल घेतले, तेलमध्ये हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे, पाणी टाकलं आहे. 2 वाटी पाणी घेतलं आहे, कारण 1.5 वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 1.5 वाटी बेसन जे आहे ते आपण पाणी उकळल्यानंतर हळूहळू टाकणार आहोत त्याच्यामध्ये. व्हिडिओ स्किप झालेला आहे थोडा. अशा प्रकारे आपण ते बेसन पूर्ण एकत्र करून घेणार आहोत त्या पाण्यात आणि त्याच्यानंतर थोडी हिंग टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे गोळा झाला आहे आपला रेडी. आता आपण तो ताटामध्ये काढून घेऊया. तो थंड झाला का मग आपण वडीचा आकार द्यायला सुरुवात करूया. वडींबरोबर जो सार आपण बनवणार आहे रसा, तर त्याच्या मसाल्याची आपण तयारी करूया. लवंग घेतले आहेत 2 ते 3, 7 ते 8 मिरे घेतले आहेत, धने घेतले आहे. त्याच्यामध्ये आपण खसखस टाकणार आहोत आणि 8 ते 9 आपण लसणाच्या कापड्या घेऊया आणि उभा बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण त्याच्यात टाकूया आणि थोडं खोबरं घेतलं होतं ते आपण त्याच्यात टाकूया. व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊया, कारण की आपल्याला याच्यानंतर थंड झाल्यावर मसाला वाटून घ्यायचा आहे.
अगदी पहिल्यांदा आपण मासवडी बनवत आहोत, तर तुम्हाला कशी वाटली, बरोबर बनवली की नाही मला नक्की कळवा. आपण मसाला असा थंड झाल्यावर घेतला आहे भांड्यामध्ये आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. प्रमाण बरोबर घेतलं आहे की नाही मी आणि ज्या प्रोसेस होत्या मासवडीच्या त्या बरोबर केल्या आहे की नाही ते मला नक्की कळवा, कारण आपण ते पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. थंड झालेलं जे बेसनाचा गोळा होता आपण तो घेतला आहे ताटामध्ये. आता तो व्यवस्थित आपण असा गोळा करून पसरून घेऊया. जे मिश्रण बनवलं होतं आपण सुरुवातीला ते मधोमध असं टाकून घेऊया आणि माशाच्या आकाराची अशी वडी आपण तयार करूया अशा प्रकारे. आता रस्सा बनवायला घेऊया. जो सार आहे आपल्या वडींबरोबरचा, तेल घेतलंय, त्याच्यामध्ये जिरं टाकलंय, जो मसाला वाटून घेतला होता आपण तो आता टाकून व्यवस्थित असा एकत्र करून तळून घेऊया तेल सुटेपर्यंत. सर्व असं एकत्र झालं पाहिजे, मसाला आणि पूर्ण तेल. व्यवस्थित तळून झालेला आहे आपला आता वाटण. त्याच्यानंतर आपण लाल तिखट घेऊया, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्याच्यानंतर आपण पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं सारचं प्रमाण लागत असेल तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊया. वरतून कोथिंबीर आपण गार्निश करायला टाकूया आणि वडीचे आता काप करून घेऊया आपण मस्तपैकी. अशा प्रकारे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. वड्या ज्या आहे माशाच्या आकाराच्या आहेत म्हणून त्याला मासवडी बोलतात. आणि ही आपण जो रसा बनवला आपण सार त्याच्यासोबत सर्व करूया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.